आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. त्रंबकेश्वर तालुक्यातील तेवीस ग्रामपंचायती टीबी मुक्त ग्रामपंचायत आरोग्य विभागाच्या वतीने गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी त्रंबकेश्वर तालुक्याचे तहसीलदार श्वेता संचेती मॅडम, गट विकास अधिकारी गजानन लेंडी साहेब तसेच तालुका आरोग्य अधिकारी पाटील साहेब, आरोग्य विस्तार अधिकारी तायडे साहेब तसेच त्रंबकेश्वर तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेविका, आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्रंबकेश्वर तालुका हा आदिवासी दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. या आदिवासी तालुक्यातील टीबी सारखा आजार हा एखाद्या गरीब कुटुंबातील व्यक्तीला जर झाला तर त्याचे संपूर्ण आयुष्य हे दवाखान्यातच वाया जाते. यासाठी तालुक्यातील आरोग्य सेवक सेविका, अशा सेविका, ग्रामविकास अधिकारी यांनी आपल्या गावातील आरोग्य विभागामार्फत राबवण्यात आलेले आरोग्यविषयक शिबिर तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन नेहमीच करत असतात. त्यामुळे आशा कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खऱ्या अर्थाने कर्मचारी हा सुद्धा आपण केलेल्या कामाबद्दल त्याचा सत्कार समारंभ झाला पाहिजे. याच उद्देशाने आरोग्य विभागाच्या वतीने आशा कर्मचाऱ्यांचा किंवा सरपंचांचा आपल्या गावाच्या प्रती असलेल्या चांगल्या कामाचा नेहमीच काम करत असतात. म्हणून आशा ग्रामपंचायतींना गुणगौरव सोहळा व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये देवडोंगरी ग्रामपंचायत, पहिने ग्रामपंचायत, बेझे ग्रामपंचायत, अवई, वावी हर्ष टाके देवगाव, गणेश गाव ग्रामपंचायत, हर्सुल भागातील ग्रामपंचायतींचा समावेश आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.